नमस्कार मंडळी, मी कोथमीर वडी घरच्या घरी बनवते. कशी बनवते तुम्हाला दाखवते. छानशी आणि टेस्टी लागणारी अशी कोथमीर वडी मी करते. हे बघू शकतात, ही कोथमीर वडी आम्ही कोथमीरची जुडी आणलेली आहे 10 रुपयाची. बघू शकता, छान अशी हिरवीगार आहे. आणि हे बघा, त्याच्यासाठी एक हे भांडे घेतले, बेसन घेतले. आपल्याला जेवढे म्हणजे जेवढी वडी पाहिजे ना तेवढेच बेसन वगैरे घ्यायचं. बघू शकता मी बेसन घेतले, इथे पाणी घेतले आणि बघू शकता मीठ, मसाला आणि ते जिरं आणि इकडे हे हल्दी आहे आणि थोडासा आपला घरगुती मसाला, गरम मसाला. सर्वात पहिले आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जेवढं बेसन लागेल, तुम्हाला जेवढी वडी करायची असेल तेवढे तुम्ही घेऊ शकता. तर त्याप्रमाणे मला बघू शकता, मी आता सध्या बेसन घेते. मला जेवढं पाहिजे तेवढं मी बेसन घेते. बघू शकता, 2 चमच घेतले, अजून 2 घेते, म्हणजे 5 असे चम्मच घेतलेले आहेत मी, बघू शकता. त्याच्यानंतर हा माझी सासू गावाला मसाला बनवते, तो गावचा मसाला आहे. त्याच्यानंतर पण हा जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही, हा तिखट आहे म्हणून थोडंसंच वापरते मी. त्याच्यानंतर बघू शकता हळद आहे, हळद थोडीशी टाकते. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, बघू शकता. आणि हे जिरं घ्यायचं आहे, बघू शकता. मला जेवढं पाहिजे तेवढं मी घेतले. आणि हा सातारकडचा मसाला मी आणलेला आहे, सातारला गेली होती तेव्हा हा मसाला आणलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा मला हा पण खूप छान आहे, त्याच्यामुळे थोडंसं हे मी टाकते, बघू शकता. त्याच्यानंतर आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे आपण मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे आपण सर्व मिक्स करून आणि त्याला असं हे बनवले, असं करून तर आपण सर्व मळून घेतलेलं आहे त्याला. आणि त्याला आपण तेल लावतो, जेणेकरून हे चिटकू नये म्हणून तेल लावायचं आहे. याला तेल लावलेलं आहे आपण. ह्या प्रकारे आपण तेल लावून घेतलेलं आहे याला. आणि बघू शकता आपण हे आता तुम्ही हे आपण जे मळलेलं आहे ना, म्हणजे सर्व मिक्स केलेलं आहे ना, ते ह्या प्रकारे आपण हे केलेलं आहे. असं पूर्ण मिक्स करून आपण त्याला 2-3 मिनिटं शिजवून घेणार आहे. नंतर मग कापणी करून आपण भाजू शकतो, तळू शकतो. तेल लावल्यावर ते खाली चिपकत नाही ना, त्याच्यामुळे तेल लावावं लागतं.
समोर आणायचं. आपण याला ह्या जाळीला आपण तेल लावलेले आणि जे की आपण सर्व मिक्स केलं ना ते आपण मळून वगैरे आणि ह्या प्रकारे आपण असं करायचं आहे त्याला. आणि बघ हे बघा, ह्या प्रकारे आपण असं करून घ्यायचं आहे. हां, ह्या प्रकारे आपण करून घेतलेलं आहे. हे पुढचे प्रोसेस तुम्हाला हे टोप घेतलेलं आहे आणि त्याच्यात पाणी घेतलेलं आहे आणि हे बघा आता आपण अशा प्रकारे आपण करून घेतलेलं आहे. ओके ओके, त्याच्यानंतर आपण एक प्लेट ठेवणार आहे. आपण टोप घेतलेला आहे आणि टोपात पाणी घेतलेलं आहे आणि हे बघा पाणी घेतलेलं आहे. आणि हे आपण जे की मळलेलं होतं ते कोथिंबीर वडीची ते आपण ठेवलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण एक 10 मिनिटानंतर आपण बघतोय, आपण मेथी वडी ठेवली होती ते आपण 10 मिनिटांनी बघतोय. बघू शकता बॉईल झालेला आहे अशा प्रकारे बघू शकता. ते आपण काढतो आता. अशा प्रकारे आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहे. ओके, आपण नंतर दुसऱ्या भांड्यामध्ये घेतलं होतं. इकडे आपण टोप ठेवणार आहोत. टोप नको, इकडे दाखवा. अशा प्रकारे आपण त्याचे काप करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण काप करून घेतलेले आहेत. बघा, अशा प्रकारे आपण काप करून घेतलेले आहेत. आणि तेल गरम झाल्यावरती हे काप सोडून घेतो मी. अशा प्रकारे आपण हे काप सोडून घेतो. गरम आहे त्याच्यामुळे थोडंसं भाजतं, गरम आहे त्याच्यामुळे थोडेसे भाजत आहे.
अशा प्रकारे आपण पलटू शकतो. असे फ्राय झाले पाहिजे बघा, अशा प्रकारे फ्राय झाले पाहिजेत आपले कोथिंबीर वडे. हे बघा माझे झालेले. एका भांड्यामध्ये आपल्याला प्लेट किंवा एक डिश असली तरी, छोटी डिश असली तरी काढू शकता, पण मी मोठ्या डिशमध्ये काढते. अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचे. अशा प्रकारे मी काढून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे झाले पाहिजेत कोथिंबीर वडे. बघू शकता अशा प्रकारे कुरमुरीत झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला करायचे आहेत कोथिंबीर वडे. कुरमुरीत आणि झटपटीत झाले पाहिजे. असे कुरमुरीत झाले पाहिजेत, बघू शकता तुम्ही. बघा, असेच आमचे व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.